महाराष्ट्रासह धुळे जिल्ह्यात गुटखा बंदी केवळ नावालाच असल्याचं दिसून आलं आहे. सर्रासपणे शाळा महाविद्यालयाच्या परिसरासह शहरातल्या विविध भागात गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अन्न व औषध प्रशासनाचं कार्यालय गाठत अधिकाऱ्यांसमोर गुटखा उधळला आहे. शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी होत असताना नेमकी अन्न व औषध प्रशासनाची भूमिका काय, असा संतप्त सवाल उपस्थित करत आठ दिवसात गुटखा बंदी न झाल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. मानवी जीवनास अपायकारक असलेल्या गुटख्यावर महाराष्ट्र सरकारने बंदी घातली आहे. महाराष्ट्र सरकारने बंदी घातलेली असताना देखील धुळे शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होत आहे. ही तस्करी केवळ प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळेच होत असल्याचा आरोप मनसेने केला आहे. त्यामुळे शाळा महाविद्यालय परिसरात सर्रासपणे विकल्या जाणाऱ्या गुटख्यामुळे विद्यार्थ्यांसह तरुण पिढीच्या आरोग्यावर घातक परिणाम होत आहे. अनेक तरुण व्यसनाधीन देखील होत आहे. त्यामुळे शहरासह जिल्ह्यातल्या विकल्या जाणाऱ्या गुटख्यावर कारवाई करा, अशी मागणी मनसेने केली आहे. यावेळी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, जितेंद्र बैसाने, शामक दादाभाई, निलेश गुरव यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक आणि माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, धुळे. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, अंमली पदार्थ आणि तंबाखूजनक पदार्थांची सर्रास विक्री धुळे शहरात आणि विद्यालय महाविद्यालयांच्या अंतर्गत शंभर मीटरच्या हद्दीत ही चालू असून आम्ही आज फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत. इथं आल्यावर आम्हाला असं निदर्शनात आलेले आहे की इथं हे कार्यालय संपूर्ण वाऱ्यावर सोडलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही, इथं कुठल्याही प्रकारचं कोणीच वाली नाही ऑफिसला. धुळे शहरामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंबाखू व गांजा येणार होता, याची माहिती आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यास आलेलो होतो. यांना आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला कळलं की ते म्हणतात की इथं कोणीही असं उपस्थित नाहीये, तुमची तक्रार घेण्यास तुम्ही निवेदन द्या, आम्ही याच्यावर कठोर कारवाई करू. म्हणजे हा गांजा, ही तंबाखू धुळे शहरात येण्यास ते आता कुठल्याही प्रकारे थांबवू शकत नाही, थांबवू शकत नसून आम्ही त्यांच्याकडे सीओटी पी ए तीन दोन हजार तीन अंतर्गत त्यांच्याकडे अहवाल मागितलेला आहे. येत्या एक महिन्यात त्यांनी अहवाल सादर करायचा असतो त्यांना, दर एकवीस दिवसात सत्तावीस असा जी आर असतो. त्यांनी असा कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे अहवाल तयार नसून एन डी पी एस अंतर्गत एकोणावीसशे पंच्याण् पंच्याऐंशीच्या त्यांनी कुठल्याही प्रकारची कोणावरच कारवाई अद्याप केलेली नाही. आम्ही स्वतः गेलो होतो, विद्यार्थ्यांना पाठवलं होतं बरेचसे महाविद्यालय आणि विद्यालयांच्या जवळ, तिथं सर्रास तंबाखूची विक्री आहे. गांजा कोणाच्या घरात भेटतोय, कोणाच्या टपरीवर भेटतोय, कोणी महिला विकताय, याच्यावर कोण आळा घालणार आहे? आमच्या विद्यार्थ्यांना, धुळे शहराच्या युवकांना कोण जबाबदार या गोष्टीला? हे जर वाया गेलं उद्या उठून यांच्या शरीराशी हानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? असा आम्ही जाहीर निषेध करतो यांचा तीव्र शब्दामध्ये. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.